नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. बुलेटिनची सुरुवात महत्त्वाच्या बातमीनं आपण करणार आहोत. राजकीय क्षेत्रातली ही मोठी बातमी आहे. राजकीय रणनीतिकार prashant kishor Sharad Pawar यांच्या सिल्व्हर ओक या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. राजकीय दृष्ट्या ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते. पश्चिम बंगाल निवडणुकीनंतर रणनीतिकार म्हणून काम करणार नसल्याची घोषणा prashant kishor यांनी केलेली होती. sharad pawar आणि prashant kishor यांच्या भेटीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. prashant kishor नेमकी कोणत्या कारणासाठी ही भेट घेत आहेत याकडे अनेकांचं लक्ष लागलंय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. आशिष सिंग आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. आशिष, आपण जर बघितलं तर सिल्व्हर ओकवर ही महत्त्वाची बैठक सुरू आहे. prashant kishor दाखल झाल्याचं समोर येत आहे, काय सांगता येईल त्याबद्दल?
जी, सबसे अहम बात यह है कि prashant kishor का sharad pawar से मिलना भले ही जो है इसे फिलहाल अनौपचारिक तौर पर बताया जा रहा है, लेकिन ये मुलाकात राजनीतिक समीकरण जो पिछले कुछ दिनों में बदले हैं उनके मद्देनजर काफी अहम हो जाता है. खास बात यह है कि ये मुलाकात जो हो रही है वो दोपहर के लंच के लिए हो रही है और सबसे अहम बात, दो घंटे से भी ज्यादा तक ये मुलाकात चलने की जो सूत्रों के हवाले से जानकारी आई है वो होने वाली है और उसमें रणनीति तय होगी भविष्य के चुनाव के लिए, खासतौर पर दो हज़ार चौबीस की तैयारियों का पहला जो कहा जाए कि जो फाउंडेशन स्टोन है वो यहाँ पे रखे जाने की उम्मीद जताई जा रही है और शायद शायद यही वजह है कि prashant kishor से sharad pawar की मुलाकात हो रही है. MAHARASHTRA के समीकरण को देखें तो तीन पार्टियां हैं, तीन महा पार्टियों को मिलाकर महाविकास आघाड़ी की सरकार है.
हाँ
ऐसे में अगले साल बी एम सी के भी चुनाव हैं, लिहाजा जो ये समीकरण बनेगा उसमें किस तरह से सीटों का बंटवारा, किस तरह से जो है रणनीति बनेगी, उन सारी चीजों को लेकर ये मुलाकात को देखा जा रहा है. फिलहाल फिलहाल इसे अनौपचारिक मुलाकात बताया जा रहा है, लेकिन राजनीतिक समीकरणों के हिसाब से ये काफी अहम है.
बिलकुल आशिष, धन्यवाद माहिती दिलीत आपण त्याबद्दल. अद्वैत मेहता आपले प्रतिनिधी देखील आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं या संदर्भातली माहिती आपण जाणून घेऊया. अद्वैत, शरद पवारांच्या भेटीला prashant kishor सारखे राजकीय रणनीतिकार जातात, राजकीय दृष्ट्या महत्त्वाची ही बैठक मानली गेलेलीच आहे. मात्र राजकीय चर्चा नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर होतील, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही ध्येय धोरणं ठरवली जातील का, काय नेमकं त्याबद्दल वाटतं अद्वैत?
अत्यंत महत्त्वाची अशी बैठक ठरेल असा अंदाज आहे. याची थोडीशी पार्श्वभूमी आपण बघितली पाहिजे. आपला प्रतिनिधी आशिषने सांगितलं त्याप्रमाणे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचे पडघम एक प्रकारे वाजू लागलेले आहेत. दिल्लीमध्ये घडामोडी घडतायत, उत्तर प्रदेशची फार महत्त्वाची निवडणूक आहे आणि कुठंतरी विरोधकांना पश्चिम बंगालच्या निवडणुकीनंतर एक आत्मविश्वास आलेला आहे की मोदी आणि शहा यांचा जो वारू आहे राजकीय तो रोखला जाऊ शकतो. ज्या पद्धतीनं prashant kishor आणि ममता बॅनर्जी यांनी रणनीती राबवली पश्चिम बंगालमध्ये आणि त्यांना रोखलं, तसं काही दोन हजार चोवीसला करता येईल का या दृष्टीनेच निश्चितपणे चाचपणी सुरू आहे. आणि त्या बॅकग्राऊंडवरती ही होते महत्त्वाची यासाठी पण आहे की स्वतः प्रशांत किशोरांनी सांगितलं होतं की मी आता राजकीय रणनीतीकार म्हणून आता पुढच्या काळामध्ये मी काम करणार नाही, परंतु ते शरद पवारांना भेटतायत या अर्थी काहीतरी राजकीय चर्चा होणारच.
बरोबर
त्यामुळं निश्चितपणे दीड दोन तासाची ही बैठक आहे आणि दोन हजार चोवीसच्या दृष्टीने नावं येत आहेत काही पुढं की ममता बॅनर्जी या विरोधकांच्या तर्फे उमेदवार असू शकतील का, शरद पवार स्वतः असू शकतील का, कारण त्यांचा अनुभव बघता, सगळ्या पक्षातल्या लोकांचे संबंध बघता, केजरीवाल असू शकतील का, काहीतरी एक रणनीती ठरवण्याच्या दृष्टीनं, चाचपणी करण्याच्या दृष्टीनं ही निश्चितपणे बैठक आहे. अर्थातच दीड दोन तासानंतर स्वतः prashant kishor आणि शरद पवार हे बोलतील, पण थोडं हे बघितलं पाहिजे की गेल्या काही काळामध्ये स्वतः prashant kishor यांनी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं काम केलं होतं, लोकसभा निवडणूक असेल नंतर विधानसभा निवडणूक असेल तेव्हा, आणि आता ते सगळे एकत्र आहेत, म्हणजे तीन पक्ष महाराष्ट्रामध्ये एकत्र आहेत.
बरोबर
कुठंतरी पुढच्या ज्या महापालिकाच्या निवडणुका आहेत, त्यानंतर विधानसभा निवडणुका आहेत, या सगळ्याची चर्चा याच्यामध्ये होणार आहे. उत्सुकता हीच आहे की याचं आउटकम काय येणार आहे, खरोखर असं काही होणार आहे का की रणनीतिकार म्हणून ते काम आता करणार नाहीत तर ते परत करतील का या या सगळ्या महाविकास आघाडीसाठी किंवा दोन हजार चोवीससाठी, ते बघावं लागेल. असंही म्हटलं जातं की ममता बॅनर्जी ज्या आक्रमकपणे समोर येत आहेत आणि अशी अटकळ आहे की दोन हजार चोवीसला त्या दिल्लीकडे कूच करतील, मग त्यांच्या नावावरती सहमतीसाठी ही परत चाचपणी सुरू आहे का? त्यामुळं नक्कीच राजकीय धुरंधर असलेले शरद पवार आणि राजकीय रणनीतिकार असलेले prashant kishor यांची ही भेट जी आहे ती कॅज्युअली नाही आहे. prashant kishor सुद्धा असं कोणाला कॅज्युअली भेटत नाहीत आणि पवार तर आपल्याला माहिती आहे की अत्यंत माहीर आहेत, सतत चोवीस तास राजकारण करणारे अशी त्यांची ख्याती आहे.
बरोबर
त्यामुळं या भेटीकडं राजकीय वर्तुळाचं तर लक्ष आहेच, परंतु सगळ्यांचंच लक्ष आहे, कारण दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ती समोर आहे आणि त्याच्या आधी उत्तर प्रदेशमधल्या ज्या घडामोडी आहेत त्या देखील आहेत.
हां
त्यामुळे बघूयात आपण थोड्या वेळानंतर या बैठकीनंतर हे दोघंजण माध्यमांशी काही बोलतायत का.
अद्वैत, आपण सांगितलं आणि त्या दृष्टीनं आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यालाच धरून हा पुढचा प्रश्न. संजय राऊत काही दिवसांपूर्वी म्हणाले होते की राष्ट्रीय स्तरावर विरोधकांची एकजूट होणं गरजेचं आहे, एक मोठ बांधणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं या बैठकीमध्ये चर्चा होईल असं वाटतं का? म्हणजे नेतृत्व कोणाचं असेल नरेंद्र मोदींच्या समोर याबद्दल तर कदाचित चर्चा होईलच, पण त्या शिवाय देखील भाजपेतर जे पक्ष आहेत, विरोधक आहेत जे भाजपचे, त्यांची एक मोठ बांधण्याच्या दृष्टीनं शरद पवारांच्या सल्ल्याच्या दृष्टीनं या दोन्ही तिन्ही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते.
बरोबर आहे, अगदी बरोबर. युपीएची पुनर्बांधणी आपण असं म्हणू शकतो ह्याला की आता एक पश्चिम बंगालच्या निकालामुळं जसं म्हटलं की विरोध विरोधकांमध्ये पण एक कॉन्फिडन्स आलेला आहे आणि अजून दोन वर्षामध्ये अवकाश आहे, उत्तर प्रदेशची महत्त्वाची निवडणूकमध्ये आहे, त्यामुळे कुठंतरी विरोधकांना असं वाटायला लागलेलं आहे की आपण जर एकजूट दाखवली, सर्वमान्य होईल असं नेतृत्व जर समोर आणलं तर आपण फाईट देऊ शकतो. आता याच्यावरती मतभेद आहेत. स्वतः खुद्द prashant kishor यांनी बंगालच्या विजयानंतर असं म्हटलं होतं की आता ममता बॅनर्जींनी बंगालमध्ये विजय मिळवला म्हणून काही लगेच त्या मोदींना हरवतील असं नसतं. प्रत्येक निवडणूक वेगळी असते, विधानसभेची निवडणूक वेगळी असते, लोकसभेची निवडणूक वेगळी असते. त्यामुळं ही गोष्ट खरी आहे की नरेंद्र मोदींच्या तोडीस तोड किंवा त्यांना पुरून उरेल असा नेता जो आहे, चेहरा जो आहे तो यू पी एला शोधावा लागेल, त्याच्यावरती एकमत व्हावं लागेल, कारण ह्या सगळ्यांनी आधी नितीश कुमार यांना देखील.
बिलकुल अद्वैत, माफ करा मी थांबवतो आपल्याला, पुन्हा एकदा मी येतो आपल्याकडे. प्रवीण दरेकर सध्या आपल्या सोबत आहेत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. प्रवीणजी, आपलं स्वागत न्यूज एटीन लोकमतमध्ये. prashant kishor शरद पवारांच्या भेटीला सिल्व्हर ओकवर दाखल झालेले आहेत आणि अनौपचारिक बैठक जरी ही असली असं सांगितलं जरी जात असलं तरी राजकीय चर्चा होणार निश्चित, या मागे याबद्दल काही दुमत नाही. आपल्याला नेमकं काय वाटतं, काय भेटीचं कारण असू शकेल?
नाही, चर्चा जरी अनौपचारिक अशी सांगितली असली तरी prashant kishor यांच्यासारखा देशपातळीवरचा राजकीय रणनीतिकार आणि पवारांसारखे एक मुत्सद्दी नेते हे एकत्रित येणं हे केवळ चहापान किंवा अनौपचारिक चर्चेसाठीच भेटतील असं काय मानायचं कारण नाही, तसं असू शकत नाही.
हां हम्म
आणि त्यामुळे राजकीय चर्चा शंभर टक्के या ठिकाणी असणारच आहे.
हम्म
दोन तीन विषयांसंदर्भात ही भेट असू शकते.
हम्म
एक म्हणजे prashant kishor हे आजच्या काळात एक रणनीतिकार म्हणून निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं पुढे आलेले एक व्यक्तिमत्व आहे आणि देश पातळीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर पर्याय उपलब्ध करण्याचा विरोध त्या ठिकाणी प्रयत्न आहे.
हां
आणि मग असं असताना prashant kishor हे त्या रणनीतिकाराची सगळ्यांची मोठ बांधून काय करता येते का अशा प्रकारचा विरोधकांचा प्रयत्न असावा आणि त्याचा एक भाग म्हणून आज prashant kishor पवार साहेबांना त्या ठिकाणी भेटू शकतात.
हां हम्म प्रवीणजी, सगळ्या विरोधी पक्षांच्या दृष्टीनं एक मध्यस्थाची भूमिका prashant kishor येत्या काळात बजावू शकतील असं वाटतं आपल्याला?
त्याचबरोबर नाही, शंभर टक्के, कारण कसं आहे, prashant kishor हे आज सगळ्या विरोधी पक्षांची जी काही एकत्रीकरणाची आवश्यकता आहे, आज विरोधी पक्षात ही वेगवेगळ्या प्रकारचं नेतृत्वाविषयी मतप्रवाह आहे. एका बाजूला काँग्रेस आय पक्षाची त्या ठिकाणी सोनिया गांधी यांच्या पक्षामध्ये त्या ठिकाणी ज्या वेळेला संजय राऊतांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं की पवार साहेबांना नेतृत्व द्यावं पातळीवर, त्यावेळेला विरोध काँग्रेसमधनं झाला.
हम्म
दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी ममता बॅनर्जींना नेतृत्व द्यावं आणि अशा पद्धतीने तीन चार लोकांची नावं मोदी साहेबांच्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात त्या ठिकाणी चाचपडत असताना पवार साहेब एक महत्वाचे नेते आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा रोल हाही त्यांच्या त्या जुळवाजुळीत महत्वाचा असू शकेल, त्या अनुषंगाने असेल.
हां
आणि दुसरं अत्यंत महत्वाचं की महाविकास आघाडीचं या ठिकाणी राज्यातलं भविष्य या अनुषंगाने तिन्ही पक्षांचा एकमेकांवर आणि दुसऱ्या भारतीय जनता पार्टी एक हाती त्या ठिकाणी राज्यात ठामपणे उभी राहताना दिसते.
हम्म
आणि मग उद्या शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी जाऊन मोदी साहेबांना घेतलेली उद्धवजी ठाकरेंनी भेट, त्यानंतर काल पवार साहेबांचा शिवसेनेवर आमचा विश्वास आहे अशा प्रकारचं वक्तव्य.
हां हां बिलकुल. प्रवीणजी धन्यवाद, आपण प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. प्रवीण दरेकर होते आपल्यासोबत फोन लाईनवर आणि त्यांनी पण असंच म्हटलंय की फक्त अनौपचारिक गप्पांसाठी किंवा चर्चेसाठीची बैठक असू शकत नाही, राजकीयदृष्ट्या निश्चितपणे चर्चा होईल असं त्यांचं देखील मत आहे. याचबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक संदीप प्रधान सर आहेत. संदीप सर, स्वागत आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये. ही भेट फक्त अनौपचारिक आहे असं समजणं खरं तर चुकीचं ठरेल. राजकीयदृष्ट्या निश्चितपणे चर्चा होईल. राज्यातल्या सध्याच्या स्थितीबद्दल आणि राष्ट्रीय पातळीवर देखील विरोधकांची एकजूट करण्यासाठी म्हणून सुतोवाच झालेले होते की त्या दृष्टीनं आता मोठ बांधणं गरजेचं आहे. prashant kishor यांची शरद पवारांसोबतची ही भेट त्याचाच एक भाग आहे असं वाटतं?
निश्चितच एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की शरद पवार यांच्यावर मध्यंतरी शस्त्रक्रिया झाली आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी म्हणून सदिच्छा भेट यासाठी prashant kishor आलेले आहेत, हे निश्चित आहे.
हम्म हम्म
पण या भेटीमध्ये वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होणार यात काही वादच नाही. आणि सध्या आता जी परिस्थिती की भाजपमध्ये काही धुसफूस सुरू आहे, म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये योगी विरुद्ध मोदी असं सुरू झालेलं आहे, पश्चिम बंगालमध्ये भाजपने जे तृणमूलमधले येदियुरप्पा कर्नाटकात नाराज आहे, शिवराज सिंग चौहान यांच्याकडूनही काही नाराजीचे संकेत मिळत आहेत.
हां
तर या पद्धतीनं आता एक सध्या आपल्याला केंद्रातला सत्ताधारी पक्ष जो आहे तो कुठेतरी आपल्याला असं दिसतं की तिथे काहीतरी वेगळ्या घडामोडी घडतायत.
हम्म
म्हणजे आतापर्यंत जे दिसत होता या संपूर्ण पक्षामध्ये तर तसं नाहीये, थोडी धुसफूस सुरू आहे. कोरोनाच्या हाताळणीवरून आपल्याला माहिती आहे की टीका सुद्धा झालेली आहे, न्यायालयाने सुद्धा आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे या अशा सगळ्या पार्श्वभूमीवर जर समजा विरोधक आणायचं, जरी निवडणुकांना वेळ असला अजून तरी सुद्धा त्याची तयारी ही जी आहे ती आधीपासून करायला हवी.
हां
आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की शरद पवार यांनी पुढाकार घेऊन या दृष्टीने जुळवाजुळव करण्याची सुरुवात केलेली आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी संकेत दिलेले आहेत की सर्वांनी एकत्र यायला पाहिजे, ज्यांना ज्यांना भाजपची विचारधारा मान्य नाही, भाजपचं राजकारण मान्य नाही, त्यांनी एकत्र यायला पाहिजे.
हम्म
आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या बैठकीमध्ये निश्चितच prashant kishor यांच्याबरोबर चर्चा होऊ शकते आणि भविष्यामध्ये काय करता येऊ शकेल, काय विरोधकांना आता चेहराच नाही, म्हणजे मोदींच्या समोर कोण, पर्यायी नेतृत्व कोण, तर ते नेतृत्व आता चेहरा असा काही स्पष्ट दिसत नाहीये.
हां बरोबर.
राहुल गांधी अजून सूत्र स्वीकारणार काय काय करणार माहित नाही. काँग्रेसमध्ये आजही आपण बघतोय काही नेते सोडून जात आहेत आणि काँग्रेसमध्ये एक नाराजीचा सूर आहे, त्यामुळे काँग्रेस एक पर्यायी नेतृत्व देऊ शकतं का?
हां हां
शरद पवारांनी यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की राष्ट्रवादीची जी ताकद आहे राष्ट्रीय स्तरावरती ती मर्यादित आहे.
हम्म
मग अशा वेळी ममता बॅनर्जींसारखी एखादी नेता ही काही पर्यायी ठरू शकते का, की जिने आपली ताकद आता सिद्ध केलेली आहे?
हम्म
मग अशी अरविंद केजरीवाल यांचा पण उल्लेख झाला. तर अशा पद्धतीने एक भाजप विरोधी विचाराची एक मोठ बांधण्याचा त्या दृष्टिकोनातून उभयतांमध्ये चर्चा निश्चित होऊ शकते.
हां संदीप सर, आणि आपण जर या सगळ्या रणनीतिकार म्हणजे प्रशांत किशोरांनी ज्या ज्या लोकां नेत्यांसोबत आतापर्यंत काम केलेलं आहे त्यापैकी काहींची नावं राष्ट्रीय स्तरावरच्या नेतृत्वासाठी चर्चिली जातात. आपण ममता बॅनर्जींचं नाव घेतलं, कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्यासोबत देखील काम केलेलं आहे. राष्ट्रीय स्तरावरचं ते नेतृत्व असेल की नाही माहीत नाही, पण उद्धव ठाकरेंचं देखील नाव घेतलं गेलं होतं, चर्चा सुरू होती. संजय राऊत यांची काही वक्तव्य जर आपण बघितली तर त्या दृष्टीनं देखील एक प्रकारची मोर्चे बांधणी सुरू करता येऊ शकेल की काय याबद्दलची देखील चर्चा सुरू झाली होती. या सगळ्या नेतृत्वांमध्ये एक समन्वय साधणं, एक प्रकारचं सल्लागाराचं काम करणं, मध्यस्थाचं काम करणं ही या पुढची कदाचित भविष्यातली एकंदरीतच prashant kishor यांची भूमिका असू शकेल का? कारण त्यांनी तर स्पष्ट केलं होतं पश्चिम बंगाल निवडणुकीनंतर रणनीतिकार म्हणून मी आता काम करणार नाही, त्यामुळं सल्लागाराच्या भूमिकेत, मध्यस्थाच्या भूमिकेत येत्या काळात जाऊ शकतील असं वाटतं?
नाही, जर ते थेट राजकारणात आले तर तुम्ही म्हणता तसं उलट त्यांना करणं हे अधिक सोयीस्कर असू शकतं.
हां
आता ते एक म्हणजे प्रोफेशनल रणनीतिकार आहेत, ते वेगवेगळ्या राज्यातल्या मतदारसंघाचा काही आडाखे बांधतात आणि त्या पद्धतीनं त्यांना जो पक्ष करतात.
हां
त्यामुळे आता जर त्यांना यापुढे सक्रिय राजकारणातच यायचं असेल, एक राजकीय नेता म्हणूनच त्यापुढे कारकीर्द, तर मला असं वाटतं उलट त्या दृष्टिकोनातून तर हे अधिकच योग्य जबाबदारी असेल की त्यांनी एक मोठ बांधण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या नेत्यांशी संवाद करणं, कारण आपण म्हणाल तसं वेग घेतलेला असल्यामुळे त्या लोकांचा शी त्यांचा चांगला संपर्क आहे आणि ते किती बारकाईने विचार करू शकतात राजकीय परिस्थितीचा याचा त्या नेत्यांनाही अंदाज आहे, त्यामुळे त्याचा निश्चितच फायदा होऊ शकतो. पण दुसरा एक मुद्दा असा पण वाटतो की जर समजा ते आजही राजकीय रणनीतिकार, प्रोफेशनल राजकीय रणनीतिकार राहणार असतील तर मग कदाचित महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये सुद्धा शरद पवार आणि prashant kishor यांच्या बाबतीत चर्चा होऊ शकते.
हां हां
मग ती राष्ट्रवादी काँग्रेस किंवा व्यापक पद्धतीने महाविकास आघाडीसाठी होऊ शकते.
बिलकुल हां
आणि मला असं वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकूणच पुढच्या भविष्यातील रणनीतीबाबत सुद्धा ते शरद पवार.
अगदी खरंय. या बैठकीनंतर आपल्याला नेमकं कळू शकेल की भेटीमागचं कारण काय होतं, चर्चा.